Navrashtra Sandesh आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या विचारांचे प्रचारक आणि निस्सीम सेवक आदरणीय श्री रुपरावजी वाघ यांची नुकतीच अमृत महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे. त्यांनी आजीवन अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं काम केलं आणि राष्ट्रसंतांच्या साहित्याचा आणि प्रचाराचा एकच ध्यास त्यांनी आपल्या मणिमानसी ठेवला. आज तागायत त्यांनी राष्ट्रसंतांसाठीच आपलं जीवन समर्पित केलं. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाला सर्व परिचित असलेले आदरणीय रुपरावजी वाघ यांच्याशी आपण चर्चा करूया. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळामध्ये उपसर्वाधिकारी होण्याचा सन्मान मिळाला. 3 वर्षाचा तो कार्यकाळ होता.
बरोबर.
तो 3 वर्षाचा कार्यकाळ संपायला काही दिवस आधी आपण त्याही पदाचा का राजीनामा दिला?
विश्वव्यापक चैतन्यमय गुरुदेव शक्ती, द्रष्टा युगपुरुष, मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, सर्वप्रथम मी या दिव्य पुरुषांना अभिवादन करतो. पण आपल्यासाठी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळासाठी मान्य असलेली आपली जी आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेला साक्षीला ठेवून मी आपले सगळे विचार या ठिकाणी आपल्यासमोर मांडणार आहे. माझ्या जीवनातला या सहजयोग आहे. मी काही कोणाला असं म्हटलं नाही, कारण त्या ठिकाणी उपसर्वाधिकारी असो सर्वाधिकारी असो या लोकांना आजीवन प्रचारक असणं आवश्यक आहे. पण मला माहीत नाही केव्हा मी आजीवन प्रचारक झालो, केव्हा ते नामांकन केलं, ते सहज झालं. ही महाराजांची एक कृपाच आपल्यावर, म्हणून मी त्याला सहजयोग म्हणतो. कारण मी काही स्वतः अर्ज केला नाही, मला आजीवन करा म्हटलं नाही, उपसर्वाधिकारी करा हेही म्हटलं नाही. पण आमचे काही मित्र म्हणाले तिथे राहणारे वगैरे, ते झाले आता तुम्ही सर्वाधिकारी. म्हटलं मी कसा काय झालो सर्वाधिकारी? अरे म्हणे आजीवन झाले तुम्ही. म्हटलं ठीक आहे बाबा, काही हरकत नाही. पण माझ्याकडे तिथे प्रक्रिया आहे निवडणुकीची, निवडणुकीची नाहीच आहे, आहे आणि नाही आहे, दोन्ही प्रकारचं त्या ठिकाणी आहे.
बर.
त्या ठिकाणी काय होतं, झोपडी जी आहे महाराजांची, महाराजांचं निवासस्थान जिथे आहे सुरुवातीचं, त्या झोपडीमध्ये सगळेजण बसतात आणि बसल्यानंतर आजीवन जेवढे आहेत तेवढे काय करतात, एकमेकाला अनुमोदन देऊन वगैरे नाव सुचवून ती प्रक्रिया पार पाडते.
हो. हा. बर.
तिथे बसल्यानंतर मी अगोदर वाचलो होतं, मी आपल्याला ते पुस्तक दाखवणार आहे तुम्हाला. ह्या पुस्तकामध्ये मला ते मी जेव्हा रेखाटलं हे ठिकठिकाणचे हे सगळं म्हणजे जीवनयोगीमधलं आहे, दिसल्यानंतर मी पाहिलं की इथे तर मतदानाची महाराजांनी हे सांगितलेलं आहे प्रक्रिया, मग हे का होत नाही? मी त्यांना म्हटलं हे थांबा तुम्ही, नावं तुम्ही एकमेकाचे पटापट सांगून जे राहिलेले आहेत तर याला तुम्ही थांबा म्हटलं तुम्ही. म्हणजे का बरं? म्हटलं बाकीचे का असे बसायला आले का म्हटलं इथे? त्यांना सांगितलं नेहमी ते त्या ठिकाणी होते ते प्रकाश वाघ वगैरे ते सगळे तेव्हा आलटून पालटून आलटून पालटून जे चाललेलं होतं माझ्या लक्षात होतं ते थोडंसं. मी म्हटलं त्यांना महाराजांनी सांगितलं आहे दोन मतं जरी मिळाले तरी निवडणूक घ्या. मी याच्यावर रडलो नाही हो म्हणे, तो मेसेज चांगला जाणार नाही लोकांपर्यंत ते असं, पण महाराज सांगून राहिले ना म्हटलं, त्यांना मान्य आहे ना म्हटलं हे की दोन मतं मिळाले तरी चालते, तरी उभा राहा, मी पडलो तरी चालते ना म्हटलं, मी उभा राहील म्हटलं.
हा.
तोपर्यंत इतका वेळ का लागून राहिला म्हणून तेव्हा निवडणूक अधिकारी होते आपले डॉक्टर उद्धवराव गाडेकर साहेब, ते आले.
हा.
अरे का चाललं, कसं काय, मी आलो बाहेर, मी आलो बाहेर, माझ्या मागे मग सगळेच जाणे, जवळजवळ 5-50 जण सगळे जण होते त्या ठिकाणी उभे. मग का कशाचा आवाज येऊन राहिला म्हणून, आता आपल्या वाघाचा आवाज, हा शहर तर राबी केलो शर्की म्हणतात महाराज, हा तर त्याप्रमाणे आपणही थोडासा आवाज नाही म्हटलं तरी केलीच गर्जना त्या ठिकाणी. ते म्हणे हे चांगलं नाही म्हणे रुपराजी म्हणे. म्हटलं का चांगलं नाही आहे? मग मी आलो आपल्या मास्तर मग थोडंसं म्हणावं लागलं मला, तसा माझा स्वभाव नाही आहे, पण म्हटलं इतके वर्ष झाले मी मुलांना शिकवतो, तुम्ही मला शिकून राहिले का म्हटलं आता, पण महाराज सांगून राहिले ना म्हटलं, हा चला म्हटलं तिकडे. मी निघालो ज्या ठिकाणी ते आपले स्मृती मंदिर आहे त्या ठिकाणी, तिथे सगळेजण बसतात सगळे सभासद वगैरे.
हो. हा.
त्यानंतर तिकडून आले बोतेभाऊ साहेब,
हा.
कशाची गडबड आहे काय आहे? नाही हे म्हणतात म्हणे निवडणूक घ्या. अहो नाही म्हणे, असं होत नाही म्हणे, कशासाठी म्हणे, किती लोकांकडे असा संदेश जाईल म्हणे की इथे निवडणुका वगैरे होतात. मग महाराजांनी सांगितलं ना म्हटलं जसे जमत नसेल तिथे निवडणुका घ्या ना, काय हरकत आहे म्हटलं तुम्हाला, हा मी तयार आहे ना म्हटलं त्याच्यासाठी. तेवढ्यात काय झालं, आमचे ते डॉक्टर सूर्यप्रकाश जयस्वाल आणि रघुनाथ वाडेकर डॉक्टर, हा हे त्या ठिकाणी काहीतरी लिहित होते. त्यांनी मला बोलावलं इकडे, म्हणे काय झालं म्हणे सर, म्हणे म्हटलं अशी अशी गोष्ट आहे. तिथे जाऊ द्या ना म्हणे सर म्हणे आता. म्हटलं काय, आप म्हणे उपसर्वाधिकारी बन जा म्हणे. मी म्हटलं मग आता हा ठीक आहे. त्यांनी लिहिलं, मग असं झालं मी उपसर्वाधिकारी.
या पद्धतीने झाल्यानंतर मग नंतर नियमाप्रमाणे प्रार्थना मंदिरामध्ये सगळ्यांचा शपथविधी होतो.
हा.
शपथविधी दिला. तिथून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी कार्यालयात पोहोचलो. कार्यालयात पोहोचल्यानंतर माझा पहिला दिवस सांगतो तुम्हाला, आठवण येत नाही माझ्या जीवनामध्ये तो हा प्रसंग नसेल आला कोणाच्या तिथे कोणावर असा.
हा.
हा, महाराजांच्या फोटोला नमस्कार केला आणि त्या जागेलाही नमस्कार केला. म्हटलं महाराज माझा काही अधिकार नाही आहे हा, आणि मी काही तसा तो अधिकारी पुरुष नाही कुणी इथला बसायला एवढा, हा, पण तरी आपल्या आज्ञेनं मी या ठिकाणी बसतो. मी बसलो. आता त्यांना काय झालं माहिती नाही बहुतेक साहेबांना. त्यांनी लगेच फोन काढला आपला आणि फोन लावला सर्व अधिकाऱ्यांना, प्रकाश महाराज वाघ त्यांना फोन लावला.
असा
आणि फोन लावल्यानंतर ते काय म्हणतात, हे आले ना म्हणे आता. अरे माझ्याजवळ डायरी होती,
हम्म, हम्म, हम्म.
ही डायरी मी घेऊन आतमध्ये शिरलो, हे आले ना म्हणे आता, यांच्याजवळ आता डायरी आहे म्हणे.
हम्म, हम्म.
डायरी हा भाग म्हटलं माझ्या मी पूर्वीपासून वापरतो म्हटलं, हे काही मनात आलं ते रेखाटायचं लिहायचं वगैरे.
बरोबर.
तसंही म्हटलं आता उपसर्वाधी म्हटलं की त्याच्याकडे म्हटलं आर्थिक व्यवहार असतात कधी कधी, तेही कामी येईल म्हटलं मला.
हो.
या हिशोबाने म्हटलं मी ते केलेलं आहे. आपलं काय म्हणणं आहे म्हटलं याच्यात ना, काही बोललं नाही मग ते त्याच्यावर. फोन ठेवून दिला आणि मी बसलो. मग ऐकून गेलो त्या दिवशी. मग त्या ठिकाणी बजेट येतात सगळे विभागांचे. सगळे विभागांचे बजेट आल्यानंतर कोणाकडे जातील ते? उपसर्वाधिकाऱ्याकडे येतात पहिल्यांदा आणि नंतर तिकडे जात आहे. तर त्यांना ती सवय होती आपला हे, कारण याच्या अगोदरचे जे असतील त्यांनाही तसंच त्यांनी वागणूक दिली असेल असं त्यावरून जाहीर होते ते.
हा.
आणि दुसरी गोष्ट अशी की सर्वाधिकारी ज्यांच्याकडे एवढी मोठी जबाबदारी अखिल भारतीय श्रीगुरुदेव सेवा मंडळाची महाराजांनी दिली, ते मला पाहताना दिसलीच नाही. ते बसताना तिथे पाहिलेच नाही मी, कारण मी 2-4 दिवस पाहिलं, कोणी तिथे ये झाडा घालायला नाही त्या, फक्त एकच सरचिटणीस त्या ठिकाणी.
हा हा.
पण ते जाऊ द्या, तो भाग नाही आहे, नंतर मी सांगतो तुम्हाला. दुसऱ्या दिवशी आले, बजेट आले. बजेट आल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं बजेट तुम्हीच पाहायचं की मी पण पाहायचं? आता माझी ते काही हिंमत नव्हती एवढी, कारण त्यांना सगळे सन्मान्य मानतात तिथे, हा आदरार्थी व्यक्ती म्हणून पाहतात, हा स्वतःचं महत्व त्यांचं ते असेल त्यांनी कमावलं, तो कमी म्हणत नाही, त्या त्या भागावर जाणार नाही. म्हटलं भाऊसाहेब, म्हणजे काय, याच्यानंतर म्हटलं बजेट पहिल्यांदा माझ्याकडे यायला पाहिजे, मला पाहू द्यायचं म्हटलं. ते सन्न झाले तेव्हा.
हा हा
मग त्यांनी दिलं बजेट माझ्याकडे. मला जे काही पाहायचं मी पाहत होतो, तो भाग नाही आहे. म्हणजे खूप समजत होतं असे नाही, पण ते गुरुदेवाची कृपा, त्यांची शक्ती आपल्या पाठीमागे म्हणून बोलण्याचं धाडस. मग असं होता होता काय झालं, ते बजेट पास केल्यानंतर आपण समजा हे केलं, कोणा हे लागे, चेक लागे, मी कधी कधी थांबून घेत होतो.
असं.
तर त्या अशा व्यक्तींना ते काय करायचे, स्वतःच्या वाड्यावर बोलायचे, तिथे त्याला चेक द्यायचे कधी कधी, असंही व्हायचं. तिथे बोलवून घ्यायचे त्यांना.
बरं.
म्हणजे ह्या प्रकार जेव्हा मी पाहिला तेव्हा ते मला आवडलं नाही, अजिबात आवडलं नाही त्यांचं. आणि एक गोष्ट अधिक पुन्हा घडली त्या ठिकाणी, मला जे कधीच म्हणजे ना कधी वडिलांनी बोललं असेल, ना कोणी धमकावलं असेल, आपल्यासारखा मित्राचं प्रेम म्हणजे जे काही आहे जवळपासचे, ना कधी त्यांनी असं म्हटलं असेल, हा ते त्यांनी त्या दिवशी केलं.
हा
हा, म्हणजे प्रार्थनेची बेल झाली, बेलीत म्हणजे आपण प्रार्थनेची तयारी करतो, तर ते सद्गृहस्थ मला काय म्हणतात, रुपरावजी आपण ST स्टँडकडे आपल्या त्या आपल्या ST स्टँडचं काम चालू आहे, आपण त्यांना जागा दिली आहे वगैरे, ते काम चालू आहे, आपण तिकडे पाहायला जाऊ म्हणे आपण.
हो.
ठीक आहे सर, चला म्हटलं जाऊ आपण. त्यांनी काय करावं, त्यांनी काय म्हणावं तिथे, तुम्ही लक्षात ठेवा म्हणे मला, तुम्ही माझ्या पुढे पुढे नाही करत म्हणे. त्यानंतर मी हब झालो एकदम, अरे नेहमीचे संबंध, जाणं येणं, उठणं बसणं, आणि हे शब्द मी म्हटलं आपल्याकडून हे मी अपेक्षा केली नाही कधी.
हा हा
मला वाटलं की आम्ही आपले आपण मार्गदर्शक आहेत आमचे, आपण गुरुजी म्हणतो म्हटलं आपल्याला, तर म्हटलं हे बरोबर नाही म्हटलं, हे आपलं बोलणं आता मला आवडलं नाही म्हटलं, आणि हे असं म्हणायचं नाही म्हटलं. याच्यानंतर हा शब्द आपल्यासमोर वापरायचा नाही म्हटलं, हा शब्द मला म्हणावा लागला त्या दिवशी त्यांना. ते गेलं तर मग अशा याच्यामध्ये पुन्हा पुन्हा तेच घडायला लागलं, ते घडायला लागलं. पुन्हा मीटिंगमध्ये बसले, मी एकटाच बोलत होतो.
बरं.
हा सगळ्या 2013 पासूनचा काळ सांगतो तुम्हाला, आता एकदम 16 पर्यंत सांगून देतो, काही हरकत नाही माझी.
हो हो सांगा.
हा, तर त्याच्यामध्ये काय व्हायचं, हे सर्वाधिकारी जे आहे ना, यांना बोलण्याचं तंत्र नाही, आपण कोणत्या पदावर याची जाण नाही, एवढ्या मोठ्या सेवा मंडळाचा कारभार चालवून राहिले तुम्ही, आणि आपण काय बोलून राहिलो, म्हणजे ज्याला म्हणतो आपण एका शब्दात मी सांगतो मला पोट्टेशाही धोरण म्हणतो ज्याला ना आपण, पोरकटपणा, हा पोरकटपणा त्यांच्यामध्ये पूर्णपणे भिनलेला.
हा.
म्हणजे गांभीर्य नाहीच. ध्यानाचं ध्यान झालं तरी तेच, प्रार्थना झाली तरी तेच. हं? आणि हे जे काही चालू होतं त्यांचं, आणि यायचे केव्हा माहिती आहे, एखादी मिटिंग असली की त्या दिवसाला बरोबर उपस्थित. एरवी कुठे आहे असं आपण म्हणाल ना, तर एरवी यांनी फक्त भागवत कथा कीर्तन केले, याच्या पलीकडे यांनी काही त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणजे कमाईचे साधन यांचे हे. राहिली संस्था एका बाजूला, संस्था कोणाच्या ताब्यात, संस्था कोण पाहून राहिलं, मग याचा अर्थ फक्त एकमेव सरचिटणीस पाहून राहिले होते तेव्हा, पण मी ते होऊ नाही दिलं तेव्हा ते तसं. महत्वाचे विषय यायचे कधी कधी, मी एकटाच प्रश्न विचारत होतो सगळ्यांना, हे कुठे झालं, हे का झालं, आमच्या विभागात काय झालं, तिथे असं का नाही, हे का होऊ नये, याच्यावर सगळेजण पिळीमिळी गुपचूप, म्हणजे काय म्हणतो ना आपण, गुपचूप सगळे बसायचे. तो सर्वाधिकारी असे, पण सर्वाधिकारीला सवय होती की कोणतेही प्रश्न विचारले की या बोटावरची थुंकी त्या बोटावर करून ते संपूर्ण टाळून देत होते त्या विषयाला. अरे म्हटलं एवढे महत्वाचे विषय आहेत, सगळं संस्थेच्या दृष्टीनं आहे, तरी तुम्ही त्याला फॉलो करत नाही, त्याच्यावर काही विचार करत नाही, म्हटलं कसे म्हटलं तुम्ही सर्वाधिकारी.
हां हां.
पुन्हा अधिक त्यामध्ये काय व्हायचं, काही पदसिद्ध आहेत, विश्वस्त विभागाचे काही प्रमुख आहेत, शिक्षण विभागात महत्वाचा म्हणजे त्या ठिकाणी मिश्रा साहेब होती एक. त्या मिश्रा साहेबांना म्हटलं, साहेब माझ्या कानावर आलं त्या काही काही गोष्टी की कोण पाहते कारभार म्हणून. मी म्हटलं साहेब शिक्षण विभागाचा कारभार कोण पाहते, कोणाकडे आहे म्हटलं ते. म्हणे माझ्याचकडे आहे म्हणे सर. म्हणे ते नाही माझ्याकडे नाही म्हणे. त्यांनी सरळ बोट दाखवलं, हे सगळा कारभार म्हणे राजाभाऊ बोथे पाहतात म्हणे. म्हटलं राजाभाऊ बोथे कोण आहेत? राजाभाऊ बोथे इथे काय आहेत म्हटलं शिक्षण विभागाचे, ते काही नसताना फाईल तुमच्याकडे काय नाहीत म्हटलं, तर त्यांच्याकडे कसे आहेत म्हटलं. ते म्हणाले तुम्ही राजीनामा देतो. म्हटलं साहेब आपण यो होते, माझ्यासारख्याने असं बोलू नये एवढं म्हटलं, पण एक अधिकारी म्हणून एक जाणीव आपण असली पाहिजे सगळ्यांना. त्या हिशोबाने मी म्हटलं महाराजांचं काम करतो आपण सगळेजण, तर याच्यामध्ये आपण आपला अधिकार आहे ते जाणून आपण काम केलं पाहिजे म्हटलं. तुम्हाला मी राजीनामा देतो. म्हटलं साहेब राजीनामा देण्याने हा प्रश्न सुटत नाही, आपण त्या विभागाचं काम आपण स्वतः पाहणार म्हटलं आपण. तर इथपर्यंत सगळ्या त्या गोष्टी झालेल्या होत्या. आणि जेव्हा हे प्रश्न निघायचे एक दोनदा कधी मी त्या राजाभाऊला आपण म्हणायचो तर बोथे भाऊसाहेब बोटे खोचून त्या ठिकाणी उभे राहायचे. म्हणजे पहा आपण कोणत्या जागेवर बसलेलो आहोत, ही संस्था कोणासाठी आहे, संस्थेचे प्रश्न कसे हाताळले गेले पाहिजे, सगळ्यांनी त्या कामामध्ये एकमेकांना कशी मदत केली पाहिजे, हे दूर राहिलं आणि त्या ठिकाणी नुसते मत्सरी भाव. मग मी त्यांना म्हणावं लागलं मला, म्हटलं साहेब इथं पोरगा आणि बाप हा संबंध नाही आहे, इथे आपण सगळे कार्यकारिणीचे सदस्य आहोत आणि आपण जबाबदार आहोत, ही जबाबदारी स्वीकारून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे ना म्हटलं. पण उभं राहण्या नव्हते का म्हटलं माझ्यासमोर तुम्ही असे मजा म्हटलं खाली.
म्हणजे मला म्हणावं लागलं मला तसं ते. माझ्या मागे ती कार्यशक्ती होती, म्हणजे महाराजांची शक्ती होती, म्हणून मी असा बोलत होतो, नाही तर माझा स्वभाव तसा बोलण्याचा मुळात नाही आहे. म्हणजे असं सगळं ते चाललेलं असायचं तेव्हा. माझ्याकडे प्रकाशन विभाग होता, पुन्हा प्रकाशन विभागामध्ये मी काम करायचं. मासिक कसं चांगलं झालं पाहिजे, पुन्हा त्याला आधी कसं चांगलं मॅटर कसं आलं पाहिजे त्याच्यामध्ये चांगलं, हे सगळा विचार केला. कधी म्हणजे बाबा इंग्रजी आपण आता लोकही वाचणारे आहेत, पोरं आहेत चांगले वाचणारे, नवयुवक आहेत, त्यांच्यापर्यंत जाते मासिक, तर त्यामध्ये ट्रान्सलेशन असलं पाहिजे महाराजांचं त्या काही लेखांचं. हे सगळा विचार करून मी ते काम करत होतो. त्यांच्या ते लक्षात आलं. आणि काय व्हायचं, जेव्हा ते मी काम करत होतो तेव्हा हे जे पेज आहे बॅक साईडचं, त्याच्यामागे हे जे एक पेज येते म्हटलं, त्याला मरपृष्ठ म्हणतो आपण, हां, त्याच्या मागचं जे एक बॅक पेज येते त्याच्यामध्ये महाराजांचे काही फोटो वगैरे ते सगळे असायचे, पण नसायचे तेव्हा.
हो. हा.
मग आता सांगतो तुम्हाला. तर त्या ह्याच्यामध्ये मग हे काय करायचे, आपले स्वतःचे फोटो, पाहुण्याचे त्याच्यासोबतचे फोटो, मग हे सगळे हेच टाकत राहाल का तुम्ही? महाराज केव्हा दाखवाल तुम्ही? आपण महाराजांना आपण केव्हा दाखवाल तुम्ही? मी बदलून टाकायचो आणि पुन्हा त्या जे टाईप करायचं आहे ते सेटिंग जेव्हा करायचं आहे त्या ठिकाणी जाऊन भाऊसाहेब आपले संपूर्ण ते काढून टाकायचं मॅटर.
अरे हां.
हां, आणि आपल्या मनानं पुन्हा हे करायचं आहे. मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं मग त्यांचं. मग यांनी काय सांगितलं ते सर्वाधिकाऱ्याकडे सांगितलं. सर्वाधिकाऱ्यांनी एक दिवस म्हणाले की नाही, असं होणार नाही, ते आम्हाला तुम्ही दाखवलं पाहिजे.
हां.
म्हणजे एवढे पहा, म्हणजे विभाग कोणाचा, काम कोण म्हणजे ते स्वातंत्र्य नाहीच. हे त्या ठिकाणी जी हुकुमशाही सुरू झाली होती ते मला त्यांची आवडत नव्हती.
हां.
या हुकुमशाहीमुळे मी म्हटलं हे ऐकून नाही राहिलेले आहेत आता. मग एक दिवस मला त्रागा आला. त्रागा त्याच्यामुळे नाही आला, म्हणजे कोण काम तिथे करून राहिलेलं आहे, कोणाला अधिकार आहेत, कोणाचे अधिकार कोण वापरून राहिलेले आहेत, याच्यावर माझं पूर्ण लक्ष होतं त्यावेळेस.
हां हां.
शाळेत, आणि विशेष म्हणजे मी शाळेत जाऊन पाहत होतो, रात्रीला जाऊन फेऱ्या म्हणजे यात्रा निवास आहे, हे आहे, ते सगळ्या सगळ्या विभागाकडे जाऊन पाहत होतो मी रात्रीला. म्हणजे वृद्धांचा विभाग होता, त्यांच्याकडे त्यांचं काय म्हणजे परिस्थिती आहे, त्यांचं काय म्हणजे व्यथा आहे काय, हे सगळं ऐकून घेतो. सगळ्या त्या म्हाताऱ्या वगैरे ते सगळे माणसं माझ्यावर फार प्रेम करायचे तेव्हा. सर येतात, तुम्ही पाहता, विचारपूस करता, आम्हाला बरं वाटते, असे ते म्हणायचे. आणि मी मोठ्या आत्मीयतेने जात होतो सगळीकडे असं. तर हे त्यांना खपत नव्हतं, हे त्यांना की हा कोण आला माझ्यासमोर, तर मी याला पाहिलं, ह्याचा असा होता. मी त्यांना सांगितलं, मी तेव्हा तसा होतो एक दिवस सांगितलं त्यांना, सांगावं लागलं मला त्यांना. तर हे झाल्यानंतर मग त्यांनी काय केलं, खंड छापले त्यांनी, सर्व पुस्तकांचे एकत्रीकरण केलं, असे दोन खंड छापले, हिंदी आणि मराठी वगैरे, असे तीन खंड झाले. आणि हे छापले राजाभवन. मी काम केलं त्याच्यामध्ये, काम माझे नाव आहे तिथे आज,
हम्म. हम्म.
संपादक वगैरे म्हणून ते केलं होतं त्यांनी ते तसं.
हम्म.
मग माझ्यासमोर विचार आला, हे काम कोणाचं आहे छापण्याचं? प्रकाशन विभागाचं आहे.
हम्म.
फायदा कोणाला झाला पाहिजे? प्रकाशन विभागाला झाला पाहिजे. मी म्हटलं हे तुम्ही काम कसं करता? हे काम ते छपाईवर आले होते, उद्या जातो, उद्या प्रिंटिंगला लावतो.
हा.
म्हटलं तुम्ही कसे जाणार?
नाही.
नाही म्हटलं हे असं होणार नाही म्हटलं.
हम्म.
नाही म्हणे मी पैसा लावला, तुम्हाला कोणी अधिकार दिला म्हटलं पैसा लावण्याचा?
हम्म.
तुम्ही कार्यकारिणीत मंजूर केला, कोणाला विचारलं?
हम्म.
मग का तुम्ही इथे म्हटलं का बादशाह आहेत का म्हटलं तुम्ही, असं या शब्दात बोलावं लागलं मला. बघ बोलतो मी, बोलण्यासाठी काही आपण मागे पुढे पाहणार नाही ना, मग काय करणार?
हम्म. हम्म.
तर म्हटलं असं होत नाही. नाही म्हणे माझे पैसे द्या,
हा.
माझे पैसे द्या. हा जेव्हा शब्दात म्हटलंय, हे छापून आल्यानंतर हा संपूर्ण माल पहिल्यांदा तिथे जमा करा प्रकाशन विभागामध्ये, मुद्रण विभागामध्ये आमच्या.
हम्म.
त्यानंतर म्हटलं तुमचे थोडे थोडे पैसे मी देईन. ते त्यांनी तेव्हा जुमानलं नाही आणि जुमानलं नाही त्याच्यामुळे मला झाला त्याचा तळपाय मस्तकात गेली म्हणतो ना आपण, त्याचं झालंच ते.
हम्म. हम्म. हम्म.
हा, अरे तुम्ही अधिकार कोणाचे आहे? छापून कोण राहिलं? तुम्ही कोण तिथचे? तुम्हाला कोणता कोण अधिकार दिलाय तो छापायचा वगैरे? काम करा ना, तुमच्या हौस आहे ना, तर तुम्ही म्हणा ना की मला हे काम द्या तुम्ही. पण तुम्ही तुमच्या मनानं कामं करून राहिले सगळेजण. तर त्या प्रकाशन विभागाला काय आहे? ते पैसा कुठे चालला?
हम्म.
पैसा चालला कुठे? तो वैयक्तिक एका माणसाच्या खिशात चालला ना, असंच की नाही?
हो. हम्म.
जे काही कमिशन आलं आहे, हे आलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या खिशात ठेवासाठी आलेत का इथे सगळे? हे
नाही.
तुमच्या खिशात ठेवासाठी नाही आले ना.
हम्म.
मग काय होऊन राहिलेलं आहे या संस्थेला? तसं पाहिलं तर काही मिळून नाही राहिलेलं आहे. अखिल भारतीय श्रीगुरुदेव सेवा मंडळाला तसं पाहिलं तर कुठलाही काही जे काही आर्थिकता म्हणतो आपण त्याला, नेहमी यांची बोल मध्यवर्ती बसलं आपल्याजवळ काही नाही.
हे सगळं चित्र पाहून
जे हा
आपण राजीनामा दिला.
दिला मी.
आर्थिक व्यवहार बरोबर नव्हते, प्रशासनामध्ये अनास्था होती, नियमाचं पालन कोणी करत नव्हतं.
बरोबर, बिलकुल बरोबर. अनास्था आहे. हा, नाही, बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटलं की या संस्थेपासून किंवा कार्यकारिणीपासून आपण दोन हात दूर राहून मुक्तपणे राष्ट्रसंतांचं कार्य करावं आणि हा हेतू ठेवून तुम्ही राजीनामा दिला का?
हा, अगदी बरोबर आहे. म्हणजे या कामामध्ये इतके अडथळे होते मला की म्हणजे माझ्यावर असं दबाव वाटत होता नेहमी.
म्हणजे सारखा असा दबाव वाटत होता मला की आपल्या या बुद्धीला आता हे झेपत नाही मला, कारण माझा सारखा म्हणजे उद्योग व्हायचा. म्हणून म्हटलं यापेक्षा आपण दूर राहिलेलं बरं. म्हणजे ह्या सगळा मनस्ताप म्हणजे माझा झाला होता, त्याच्यामुळे मी याच्यातून बाहेर पडलो मी खऱ्या अर्थाने.
वाघ गुरुजींनी आज जी सविस्तर मुलाखत दिली, या मुलाखतीमध्ये त्यांची तळमळ आणि आश्रमाविषयी, गुरुदेव सेवा मंडळाविषयीची असलेली कळकळ ही आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. जय गुरुदेव. कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.